नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज आले आहे पर्वतीला. तर प- पर्वती ही पुण्यातील दुसरी उंच टेकडी आहे. इथे भगवान शिवशंकर आणि Parvati देवी यांचे मंदिर आहे. तर चला तर मी तुम्हाला दाखवते वरती जाऊन. खूप असं प्राचीनकालीन ते मंदिर आहे. आता पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. एकूण टोटल एकशे तीन ते एकशे आठ पायऱ्या आहेत, तुम्ही बघू शकता. हा हा भारी आहे. आता मी पायऱ्या चढत आहे. खूप थकले आहे पायऱ्या चढताना, बघू शकता. माझे मिस्टर पण इथे बसले आहेत. कसं वाटतंय तुम्हाला?
मला चांगलंच वाटतंय.
चांगलं वाटतंय? बरं, चला आता बघू शकता तुम्ही. आम्ही इथे वरती आलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर इथे आहे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि इकडे पेशवे संग्रहालय आहे, इथे तुम्ही बघू शकता. इथे मंदिराच्या राईट साईडला इथे कलाकृती केलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. छान अशा कलाकृती केलेल्या आहेत. तर आता पाऊस आलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे कार्तिकी स्वामिनीचं मंदिर आहे, दाखवते बघा तुम्ही. इकडे इथे आहे मंदिर. तर मी तुम्हाला दाखवते आता.
असं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर तर आता माझ्या मागे आहे नानासाहेब पेशवे यांचे चिरविश्रांतीचं स्थान आहे. चला तर आपण बघूया. चला तर मग ते मी तुम्हाला आता पेशव्यांची माहिती दाखवते. बघू शकता तुम्ही, नानासाहेब पेशवे, बाजीराव पेशवे आहेत. तर हे रघुनाथ पेशवे आहेत आणि हे सवाई पेशवे आहेत.
मम्मी
हे बाजीराव पेशवे आहेत आणि हे नानासाहेब पेशवे. इथे नानासाहेब पेशवे यांची जन्मकुंडली आहे, तुम्ही बघू शकता.
फोटो काढायचा तिकडे काढायचा मग मागे.
इथे
तुला पाठवणार कोण कोण चालेल, कसं करणार. चल youtube चॅनल.
तर आम्ही दुसऱ्या साईडला आलो आहोत आणि इथे श्री विष्णू नारायण यांचं मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवते.
मंदिराच्या बाजूचा व्ह्यू बघा तुम्ही, किती भारी वाटतंय. आणि पाऊस पण पडत आहे, तर भारीच वाटतंय. तर चला तर मी तुम्हाला दाखवते मंदिराचा बाजूचा परिसर, तुम्ही बघू शकता. चालता चालता मंदिराला एक प-, प्रदक्षिणा पण होते माझी. <laughs> तुम्ही बघू शकता pune city, मी तुम्हाला दाखवते. हां, काय भारी दिसतंय. इथून माझं हॉस्पिटल पण दिसतं, दीनानाथ हॉस्पिटल, जिथे मी जॉब करते तिथे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त नजारा आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता आता मी मंदिराच्या बॅक साईडला आहे, काही भारी परिसर आहे, बघू शकता तुम्ही. इकडे इकडे पण बघू शकता तुम्ही, इकडे पण बघू शकता तुम्ही.
इकडे इकडे बघ.
अच्छा अच्छा
तर तुम्ही बघू शकता इथे बाजीराव पेशवे यांचा पुतळा आहे, तर तुम्ही बघू शकता इथे.
इथून आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. चला तर आता आम्ही आतमध्ये आलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे नंदी मंडप आहे.
माझाच घे.
इथे आजूबाजूचा बघा काय
तिकडे नको जाऊ. श्रीमंत थोरले पैसे.
हे इकडे श्रीमंत थोरले पेशवे आहेत. चला तर आता आमचं दर्शन घेऊन झालं आहे. तर तुम्ही इथे बाहेरचा परिसर बघू शकता. पाऊस पडतोय, छान वातावरण आहे. चला तर आता आम्ही घरी चाललो आहोत. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye. आणि कमेंटमध्ये har har mahadev लिहायला विसरू नका.
आणि ganapati bappa मोरया लिहायला विसरू नका. चला तर भेट भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.